Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, मानिनीने तिच्या मैत्रिणींना फोनवरून मंगळागौरीचं आमंत्रण दिलेलं असतं. रम्या आणि वसुआत्या खूप चिडतात. रम्या म्हणते, तुझ्यामुळे सेवेत आलेले आहे. वसुआत्या म्हणते, अगं पण मी सगळं तुझ्यासाठीच केलं ना. आता काय आपण येणाऱ्या पाहुण्यांना ज्यूस सरबत द्यायचं का? मोलकरणीचं काम आपण करायचं का? रम्या म्हणते हो. वसुआत्या म्हणते, हे बघ आपण ना खाज खुजलीची पावडर त्यांच्या साडीत टाकूयात का? रम्या म्हणते, असं काही करू नको, आपणच पकडले जाऊ. आता घरामध्ये मंगळागौरीचा सण असतो, त्यानिमित्ताने मानिनी छान तयार होऊन येते आणि तिच्या मैत्रिणीसुद्धा खाली आलेल्या असतात. आता मोलकरणीसारखं या दोघींनी ग्लास भरून ज्यूस आणलेले असतात आणि सर्वांना सर्व करत असतात. आता रम्या आणि वसुआत्या यांना त्या बायका ज्यूस देत असताना पाहतात आणि म्हणतात, काय गं हे मानिनी, अगं या वसुआत्यासारख्या दिसत आहेत ना? मानिनी म्हणते, अहो वसुआत्यासारख्या नाही, त्या वसुआत्याच आहेत. तेव्हा आता काव्यासुद्धा येते आणि टोमणा मारते, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ. आता इकडे यांना कार्यक्रमामध्ये भाग घेण्यासाठी मानिनीने मनाई केलेली असते, परंतु नंदिनी जाऊन समजावते आणि म्हणते, तुम्ही सणामध्ये सेलिब्रेट होऊ शकता, फक्त की साड्या नेसून पूर्णपणे तोंड झाकून यावं लागेल. रम्या म्हणते, काय गरज आहे, आम्ही नाही येणार.